चला, नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी. बघा, आज आम्ही आंबेगाव तालुक्यातील कोंढरे गावी चाललो आहे. हे आमचे जावाई बापू आहे. बघा त्यांची गाडीची कसरत. आज आमच्या आदिवासी भागामध्ये रस्ते अजून शेत वाडी वस्तीवरती गेलेले नाही आहे. आणि बघा, आपले आदिवासी बांधव गाड्या आहेत पण रस्ते ठीक नाही, तरी अशा रानमाळातून यांना गाड्या चालवायला कठीण जाते. आज मी आलो या भागामध्ये, बघा हे कशी गाडी चालवतात जावई, बघा जरा इकडे. आणि अशा परिस्थितीतून आपले लोकांचं रस्ते व्हायला, वाडी वस्तीतील रस्ते नाही. आणि आज मी ह्या आपल्या आंबेगाव तालुका जावे, आंबेगाव तालुक्यातील कोंढरे गावात या वस्तीवरती चालवत असो त्यांच्या. आणि असे रानावरातून गाडी चालवावं लागते यांना. आणि बघा, आणि रस्ते व्हायला पाहिजे जंगलाने. म्हणजे जिथले जे स्थानिक आमदार जे कोणी काय असतील त्यांना मला याच्या माध्यमात सांगणे का रस्ते व्हावं, कारण वाडी वस्त्याला रस्ते झाले नाही, आमच्या आदिवासी बांधवांची खूपच हे होते. बघा, हे आजी बी इथं नशीब आता जे आदिवासी आजी, अरे बघा, हे असे रस्ते, या रस्त्याने हे गाडी चालवतात. म्हणजे किती आपल्या आदिवासी भागातले रस्ते नाही, किती बिकट परिस्थिती. तेव्हा मला सांगायचं आहे का ह्या भागात बी रस्ते झाले, पण खास मी या ठिकाणी आज कार्यक्रमाला आलो. आणि यांचे जावई आता STचा प्रवास झाल्यानंतर आता यांच्या गाडीवरती प्रवास करत आहे कोंढरे गावातून त्यांच्या वस्तीवरती. आणि बघा, हे रस्ते बिलकुल रस्ते नाही आहे. आता हे बघा, हे अक्षरशः म्हणजे शेत आहे, शेत. या शेतातून आम्ही प्रवास करत आहे. म्हणजे रस्ते व्हायला पाहिजे आणि रस्ते नाही झाले तर कसं होणार मग? आमच्या आदिवासी भागातून पूर्ण रस्ते नाही, तर रस्ते व्हायला पाहिजे. बघा हे रस्ते कसे आता काय हे गावाई गाडी चालवत, पण म्हणजे यांची खूपच मोठी कसरत आहे.
आता इथं उतरा.
हां, ठीक आहे. आता आम्ही जरा इथं उतरतो. बघा, इथं रस्ता खूपच खराब आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं उतरून पुढे जातोय. ठीक आहे. तर बघा, आता हा रस्ता बघा मित्रांनो, या असं रस्ता व्हायला पाहिजे. तर आता ह्या ठिकाणी परत आम्ही पायी निघणार आहे. चला.